नमस्ते मित्रांनो, Jeet Agro Jeet Tractors YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, या ठिकाणी कराड तालुक्यामधील सुपणे या गावी अ, एक कस्टमर आहेत Deutz-fahr ट्रॅक्टरचे, तर त्यांचा या प्रोडक्टबद्दल फीडबॅक घे घेऊया. नमस्कार सर, अ, आपला परिचय द्या, नाव आणि पत्ता सांगा तुमचा.
नमस्कार. जयसिंगराव गावताडे,
बर, अ, मुक्काम पोस्ट सुपणे.
मुक्काम पोस्ट पश्चिम सुपणे.
बर, बर, तुम्ही हे Deutz-fahr ट्रॅक्टर निवडण्यामागचं कारण सांगा एक.
कारण आपल्याला म्हणजे झीज ती जी आहे ती झीज कमी आहे टायराची किंवा तेलाची बाजू एकदम कमी आहे बाकीच्या ट्रॅक्टरपेक्षा.
हं. बर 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 ह्याच्या अगोदर तुम्ही कुठले कुठले ट्रॅक्टर चालवलेत?
मी रशियन ट्रॅक्टर पहिला म्हणजे सोळा वर्ष चालवला आहे.
सोळा वर्ष रशियन ट्रॅक्टर चालवला आहे, अरे वा. बरं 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 त्याच्यानंतर कुठला वापरला?
हिंदुस्थान घेतला आहे,
हिंदुस्थान वापरला. लेटेस्टमध्ये कुठला सोनालिका पण म्हटला ना तुम्ही वापर?
सोनालिका बी घेतला होता दोन हजार बारा साली, सात अठरा साली.
बरं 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 हे किती सालचं मॉडेल आहे? दोन हजार अठरा सालचं मॉडेल आहे. बरं बरं. मग इतर ब्रँड आता तुम्ही ब- गावात तुमच्या दुसरे पण ट्रॅक्टर असतील तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे ह्याची सांगा जरा.
आहे वैशिष्ट्य हे आपलं तेल वाचणं हे महत्त्वाचं आहे, काम चांगलं होणं हे महत्त्वाचं आहे.
बरं बरं बरं. दोन हजार अठरा ते आता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर जवळपास अ, सात वर्ष झाले ट्रॅक्टरला तुमच्या.
हो,
तर मेंटेनन्सची बाजू कशी राहिली ह्याची?
फक्त फॅन बेल्ट दोन वेळा बदलला आहे मी, बाकी काय बदललेलं नाही,
फॅनचा बेल्ट दोन वेळा बदलला, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही केलेलं.
काय बदललं नाही, बल सुद्धा घातलेलं नाही
बरं बरं बरं. बाकी ब्रेक वगैरेच ह्याची काही तक्रार?
अजून, काय सुद्धा म्हणजे हलवलेलं नाही. कंपनीचं आहे ते फिटिंग आहे, काय सुद्धा नाही.
क्लच प्लेट? बरं बरं. रोटावेटर वगैरे काय काय इम्प्लिमेंट तुम्ही चालवताय आत्ता सध्या?
सगळ्या वस्तू आहेत शेतीत लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत त्या, मळणी मशनी बसणं
होय का? मग नियंत्रापासून रोटावेटर, नांगर, लेमकनचा साधा आहे नांगर.
सगळं आहे, कलची आहे, साधी आहे.
बरं, हे सगळे अवजार तुम्ही वापरताय.
हो, डम्पिंग सकट आहे.
बरं. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही ह्या ट्रॅक्टरचा ह्याच्याबद्दल?
ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर ड्यूजचा घ्यावा, सगळ्या बाजून म्हणजे व्यवस्थित आपल्या शेतीच्या कामाला.
लॉंग लाईफ चालणार.
हो
हं. जरा उघडत आहे का हे बोनेट त्याचं? हा पंचावन्न एच पीमध्ये आहे ना? पंचावन्न एच पी टर्बो मॉडेल आहे. हा, टर्बोची काय तक्रार तुम्हाला
हा, आज तागात काही नाही.
नाही ना? हम्म, हम्म, हम्म. हम्म. डिझेलची बचत बचत म्हणताय तुम्ही, पण इतर ट्रॅक्टरांशी तुलना केली तर किती नक्की फरक पडतो याच्यात?
एकरी अडीच तीन अडीच तीन लिटर पडतोय
कुठल्या ट्रॅक्टरबरोबर तुलना केली तर?
महिंद्रावर
महिंद्रा बरोबर, महिंद्रापेक्षा अडीच तीन लिटर कमी डिझेल लागतं.
कमी लागतोय
कुठल्या कुठल्या कामाला?
सगळं नांगरल्या टोटलला नांगरटीला.
नांगरटीला, रोटरला. हम्म. बरं बरं.
पाहू शकता मित्रांनो, दोन हजार अठरा मॉडेल आहे. फक्त हे फॅनचा बेल्ट फक्त त्यांनी दोन वेळा बदलला आहे. याच्या व्यतिरिक्त ह्याला पानासुद्धा लावलेला नाही मशीनला. जबरदस्त आहे आणि टायरसुद्धा कंपनी बरोबरचेच आहेत.
कंपनीच आहे.
जवळजवळ चार हजार प्लस तास चालला आहे ना ट्रॅक्टर, चार हजार एकशे काहीतरी तास चाललेला आहे, एकशे चौदा तास.
हो, चार हजार एकशे चौदा.
अजून ह्याला वीस वर्ष काय होणार नाही कमीत कमी. अशी ही जी बांधणी आहे, हे सगळं हेवी ड्युटीमध्ये आहे. पाठीमागचा हिस्सा हे सगळं बघू शकता तुम्ही. ऑइल लिकेज वगैरेची काय तक्रार ह्याची?
कुठंच नाही, एक थेंब सुद्धा लिकेज नाही कुठं.
एक थेंब सुद्धा लिकेज नाही. हा, याला मित्रांनो पॅकिंगचा वापर नसल्या कारणाने कुठे सुद्धा लिकेज वगैरे काय होत नाही.
नाही.
ट्रॅक्टर ब्रेक क्लच सगळं जबरदस्त आहे. हे सगळं हेवी ड्युटीमध्ये आहे. धडी वगैरे बघू शकताय, स्पिंडल पॉवर स्टेअरिंगमध्ये ट्रॅक्टर आहे. Dry type air air cleaner आहे. ठीक आहे, धन्यवाद. हां.
नाही.